नमस्कार, सर्व ट्रॅक्टर प्रेमींचं ट्रॅक्टर टेक या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर आज आपण बघणार आहोत एस ट्रॅक्टरच्या दोन मॉडेलबद्दलची माहिती. जर आपण बघायला गेलं तर एस ही मोठाले क्रेन्स आणि बरेच मोठे हेवी इक्विपमेंट्स बनवणारी कंपनी आहे. पण मागच्या काही वर्षापासून ती भारतीय बाजारपेठेत ट्रॅक्टरचे बरेचसे मॉडेल बाजारात उपलब्ध करून देऊन भारतीय शेतकऱ्यांच्या सेवेत हजर झालेली आहे. तर यामध्ये मुख्यतः छोटे आणि मोठे असे जवळपास सर्व प्रकारचे ट्रॅक्टर्स ही कंपनी बाजारात देते. त्यामध्ये four wheel drive, two wheel drive, mini आणि मोठे ट्रॅक्टर्स आणि लोडर, डोझर या प्रकारचे सुद्धा त्यांनी मॉडेल्स दिलेले आहेत. तर आता आपण बघूया एसचा डी आय पासष्ट पासष्ट ए व्ही हा ट्रॅक्टर फोर सिलेंडरमध्ये साठ पॉईंट पाच एच पी चार लिटरच्या इंजिनसहित हा ट्रॅक्टर बाजारात उपलब्ध आहे. तर बघू शकता हेडलाईट्स, एसची बॅजिंग, काउंटर वेट आणि इथे सुद्धा साईडला एसची बॅजिंग केलेली आहे आणि केशरी रंगामध्ये हा ट्रॅक्टर उठून दिसतो. त्यानंतर आपण खाली बघितलं गेलं समोर तर डबल सिलेंडरची पॉवर स्टेअरिंग, त्याच्यानंतर या ट्रॅक्टरचा जो फ्युल कॅपॅसिटी आहे ती पासष्ट लिटरची फ्युल टँक आहे. एम आय डीमध्ये आपण बघू शकतो बॅटरी मीटर, फ्युल मीटर आणि इतर सर्व इंडिकेटर्स आपल्याला मिळतात. डी आय पासष्ट पासष्टची बॅजिंग. त्यानंतर डॅशबोर्डमध्ये असं विशेष काही नाही आहे. हेडलाईटचे नॉब आणि की होल हे दोन गोष्टी दिसतात. साईड शिफ्टिंग आठ फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्स, कॉन्स्टंट गिअरबॉक्स या ट्रॅक्टरमध्ये दिलेला आहे. पॉवर स्टेअरिंगची इथं बॅजिंग केलेली आहे, साईड इंडिकेटर्स, अशा पद्धतीने हा ट्रॅक्टर आहे. पाठीमागे जर बघितलं आपण तर नाईटच्या कामासाठी इथे लाईट दिलेला आहे. त्यानंतर हायड्रॉलिक लिफ्टची जी कॅपॅसिटी आहे ती दोन हजार किलोची आहे. इथे डी सी वॉल पण आपल्याला दिसतो. त्यानंतर पी टी यूची जी स्पीड आहे तो पाचशे चाळीस हा स्टँडर्ड स्पीड इथं आहे. त्यानंतर हा जर बघितलं फेंडरवरचा सेफ्टी बार पण आपल्याला इथे दिसेल. त्याच्यानंतर टूल ठेवण्यासाठी इथे टूल बॉक्स खाली दिलेला आहे. आणि जर आपण बघितलं तर लिंकेजला मजबूती देण्यासाठी चेन लिंकेज नसून रॉड लिंकेज दिलेले आहेत. हिच पण अतिशय मजबूत अशा पद्धतीचा हिच या ट्रॅक्टरमध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर जर आपण साईडला गेलो तर हा एम आर एफचा टायर आपल्याला दिसेल. त्यानंतर व्हीलवर वेटसुद्धा कंपनीने प्री इन्स्टॉल करून दिलेला आहे. साईडने हा ट्रॅक्टर अशा पद्धतीने दिसतो. त्यानंतर dual clutch, dry type dual clutch हे आहे. डी आय पासष्ट पासष्टची बॅजिंग आणि ॲडव्हान्स हायड्रॉलिक्सची बॅजिंग दिलेली आहे. इथे वॉटर सेपरेटर पण दिलेला आहे, जेणेकरून डिझेलमध्ये पाणी असेल ते मोकळं व्हावं.
इथे फुटबोर्डच्या डाव्या साईडला वरती आपल्याला दिसेल हा रेंज एंगेजर, हाय लो रेंजचा जो गिअर आहे तो दिलेला आहे. तर अशा पद्धतीने हा आपल्याला एसचा पासष्ट पासष्ट डी आय हा ट्रॅक्टर दिसेल. त्यानंतर त्याच स्टॉलमध्ये आपण बघू शकतो ACE VEER three thousand सत्तावीस एच पी कॅटेगरीमधला फोर व्हील ड्राईव्ह हा ट्रॅक्टर आहे. समोर प्रोजेक्टर हेडलॅम्प, एसची बॅजिंग, समोर काउंटर वेट. त्यानंतर जर बघितलं ब्लॅक आणि ऑरेंज या कॉम्बिनेशनमध्ये हा ट्रॅक्टर दिसतो. इंजिनची कॅपॅसिटी तीन सिलेंडर तेराशे सी सीचा हा इंजिन आहे. क्रोममध्ये वीर थ्री थाउजंडची बॅजिंग, खाली एल ई डी इंडिकेटर आपल्याला दिसतात. त्याच्यानंतर हा इथे ब्रेकचा लीवर दिसतो, त्याच्यावरती फोर बाय फोरची बॅजिंग आणि मित्सुबिशीच्या डिझेल इंजिनसोबत हा ट्रॅक्टर येतो. त्यानंतर याचा पस्तीस लिटरचा फ्युएल टँक आहे. मल्टी इन्फॉर्मेशन डिस्प्ले ज्यामध्ये टेम्परेचर गेज आणि बाकी डिजिटल एम आय डी दिसते. एक्सेलरेटर, त्याच्यानंतर गिअरची पोझिशन जी आहे ती सेंटर आहे आणि हाय लो गिअर, त्यामध्ये सहा फॉरवर्ड आणि दोन रिव्हर्स अशा पद्धतीचं गिअर कॉम्बिनेशन याच्यामध्ये दिसतं. त्याच्यानंतर डिफरन्शियल लॉक, साईडला आलं तर आपण लिफ्टचे जे कंट्रोल आहेत ते इथे दिलेले आहेत उजव्या हाताला. त्याच्यानंतर आपण साईडने बघितलं तर हा अशा पद्धतीचा टायर प्रोफाईल. त्याच पद्धतीने जर साईड प्रोफाईल अशी दिसते. सीट अतिशय कम्फर्टेबल आणि मोठी. पाठीमागे नाईटच्या कामासाठी दिलेला लाईट आणि डी सी वॉल आपल्याला इथं दिसेल. त्याच्यानंतर हायड्रॉलिक कॅपॅसिटी या ट्रॅक्टरची आठशे किलोची आहे आणि पी टी ओ स्पीड जी आहे पाचशे चाळीस आणि पाचशे चाळीस इकॉनॉमी अशा दोन स्पीड इथं दिसतात. टूल बॉक्स, त्याच्यानंतर पाणी बॉटल ठेवण्यासाठी जागा, मोकळी कम्फर्टेबल सीट, पॉवर स्टिअरिंग, त्याच्यानंतर जी काही एम आय डी कंट्रोल आहेत किंवा हेडलाईटची जी कंट्रोल आहे ती इथं देण्यात आली आहे. खाली फोर व्हील टू व्हील ड्राईव्हचा एंगेज करण्याचा गिअर, क्लच आणि परत क्रोमची वीर थ्री थाउजंडची बॅजिंग आपल्याला दिसते. तर अशा पद्धतीने हा वीर थ्री थाउजंड एस ट्रॅक्टरचा मिनी ट्रॅक्टर आपल्याला बघायला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.